आज काय हो, vat poornima आहे ना, आणि मग vat poornima सोडून काय आहे इकडं? पाच प्रश्नाची विचार मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या तुम्ही. हा, जे देईल त्याला शंभर रुपये मिळणार. काय रे देवा, भारताचे पंतप्रधान कोण आहे माहित नाही तुम्हाला? मित्रांनो, कोल्हा दिसतोय का बघा, बघा तो हा पळाला बघा. पाटण तालुक्यातील शेतकऱ्यांना अशा वन्यजीवांची सवय झालेलीच आहे आणि काल रात्रभर भरपूर पाऊस पडल्यामुळं सर्व शेतकरी शेतामध्ये आहेत, त्यांचीच मुलाखत घेणार आहोत आपण. आज vat poornima आहे, आज विचारूया त्यांना vat poornima करून या मेहनत करायला आलेत का? वाट कुठून आहे खाली यायला? इकडून आहे का? बरं बरं, काटे वगैरे नाहीत ना? अरे वा, कसलं भारी वाटले मला. वाटतं या व्हिडिओसाठी मी खाली उतरलोय चिखलात. आई मागं लागलेली रानात चल, पण नाही गेलो. या या बघू. मित्रांनो, यांची मुलाखत घ्यायची आहे आज. काय करताय तुम्ही? भात टोकणी आहे काही? भात टोकायचं का?
आता इथं उकळाच आहे इकडं.
जरा इथं उकळ आहे, त्याच्यामुळे ते जरा भात हे करायचं,
नाही का?
पाणी साठतं.
बघूया कसल्या खुश आहेत या. बरं झालं आजचा दिवस माझ्यामुळे तुमचा खुशीत तरी जाईल. तुम्ही विचारच करणार आहे बाबा काय विचारणार आहे तुम्हाला. बरं बरं या. महत्वाचं असं काय मला गणित कळू द्या. आज काय हो, vat poornima आहे ना, आणि मग vat poornima सोडून काय आहे इकडं? होय का?
त्यामुळे आम्ही नाही आज राहिलो.
होय ना, बरं बरं. सुतक असल्यामुळे नाही का वटपौर्णिमेला? म्हणजे ती करतच नाहीत का सुतकात?
पूजनच करायचं.
पूजनच करायचं नाही.
उपवास धरलाय, पूजन नाही करायचं.
होय ना. बरं, ते का आले नाहीत दोघी?
ए, या की.
मंगला तेच नाही जमायचे या.
या.
मग तिथंच जाऊया की आपण.
मग आम्हाला कशाला इकडं बोल.
हा, मला तरी माझे तरी काय.
तुमचं लय चिखल आहे.
होय का?
ए, या.
बरं बरं, असू द्या.
या लगेच मग जावा.
याच vat poornima आहे ना, त्याचाच प्रश्न विचारायचं होतं, पण आता तुमच्या इथं सुतक आहे म्हटल्यानंतर काही असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. पण आज तुमचा दिवस आनंदित करतो. बघूया पाच प्रश्नाची विचार मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या तुम्ही. हा, जे देईल त्याला शंभर रुपये मिळणार. काय साधे साधे प्रश्न असणार. ओके. महिला शक्ती, काय तुमचं चाललंय? भात लावणी चालली म्हणायची का? होय ना? बरं चला, मी एक साधा सुद्धा प्रश्न विचारतो. हा, आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? जे त्यांनी देईल त्याला शंभर रुपये मिळणार. कोण आहेत भारताचे पंतप्रधान? देवा, भारताचे पंतप्रधान कोण आहे माहित नाही तुम्हाला?
बरं असू द्या, मी सांगू का?
मोदी.
नरेंद्र मोदी.
अरे वा यार, मग कुणी सांगितलं आधी सांगा? तुम्ही सांगितलं ना?
मोदी मोदी.
मग आधी त्या म्हटल्या होत्या ना, आधी तुम्ही म्हटला ना?
हा म्हणते.
हा नाही नाही, ते त्यांच्याकडे द्या. आधी कुणी सांगितलं?
चुकीचं असलं तरी बोलायचं ते सांगते ते परत.
कुणी सांगितलं आधी सांगा.
बोला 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 तुम्ही आता.
कुणी सांगितलं?
त्यांनी सांगितलं.
तुम्ही सांगितलं ना? नाव सांगा तुमचं.
शुभांगी संजय साबळे.
हा हे घ्या, तुमचं शंभर रुपये तुम्हाला मिळालं, पकडा. अरे वा, आल्यानंतर टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अरे वा, खुश तरी झाला ना? हा बरं, अजून एक प्रश्न. अं, मग तुम्हाला लय साधं प्रश्न विचारलं पाहिजे आहे ना? शेतीविषयी काय सांगू शकशील सांगा बघू तुम्ही. नाही काय सांगू शकणार? बरं, आपल्याकडे पावसाळा किती महिने असतो सांगा बघू. अरे तुम्ही दिलं पहिलं उत्तर ना? बरं, तुम्ही हे घ्या तुमचं शंभर रुपये. अरे वा, सुद्धा खुश तुम्ही तेवढाच. आज vat Poornima आहे असं पण, मग नवरा म्हणजे काय, म्हणजे त्याचं अस्तित्व काय, त्याला किंमत दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? हा
दिली पाहिजे. हा परमेश्वर.
है ना, द्या हे घ्या की नुसतं हातात जवळ,
हातात घेऊन बोला, ते तुमचंच तेवढं होणार. हा.
म्हणजे नवऱ्याला इज्जत दिली पाहिजे होय ना?
हो. हो.
जवळ घेऊन बोला, काय म्हण दिली पाहिजे, काय म्हणजे?
<laughs> पती हा परमेश्वर प्रमाणे आणि नवऱ्या vat Poornima हा अं, सव सवासनी बायकांचा ही असतो सण.
होय होय, सवासनी बायकांचं सण असतं.
हो हो.
मग त्यात काय ते मागते आता?
पत मा हो.
नवऱ्याचं आयुष्य मागते का सात जन्मी हाच मिळू दे?
<laughs> आयुष्य मागतात जास्त.
हा, सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून, होय ना?
सात जन्मे हा पाहिजे. हो हो.
इकडे दे जरा. सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून पूजन करतात, हा का त्याचं आयुष्य वाढावं म्हणून? दोन्हीसाठी होय का? आता सात जन्म पण महत्वाचं, नवऱ्याला पण विचारलं पाहिजे ना बाबा, त्याला राहायचं आहे का तुम्हाला विचारलं पाहिजे का नको? हा
विचारलं म्हणजे तुम्हाला गॅरंटी नाही त्यांची.
<laughs>
आपण जातो की वडाला पुस्तक बोलतोच की मनात काय पण.
गॅरंटी.
होय ना? बरं चला, हा एक चांगला प्रश्न आहे. दोन तीन झाले, दोन झाले ना? हे एक मस्त सर्वांनी उत्तर दिलं सा. राहू दे आता प्रश्न विचारायचे, तुम्ही पण काम आहे तुमची. हा ओके ना, धन्यवाद. मग सर्वांनाच आता किती किती राहिल्यात तुम्ही? या घ्या प्रत्येकाने पटापट या पुढं. घेतलं ना सर्वांनी? जाऊ का मग मी? ताई धरा हो, माझा पण ह्याच्याबरोबर नाही ना. मित्रांनो, माझ्या घरी पण हीच परिस्थिती होती. आमच्या आई वगैरे अशा जायच्या ना, त्यावेळी हाच हाच यांचा गणवेश असायचा, शर्ट वगैरे रुमाल वगैरे. तेच मला आठवलं म्हणून म्हणलं यांना जरा थोडा खुश कराव्या म्हणून यांच्याशी गप्पा मारल्या. कशा वाटल्या मित्रांनो? आवडल्या असल्या तर लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी म्हणा एकदा. रामकृष्ण हरी. अरे वा, करा मजा आता. चला
परत घ्या तुझ्या मोबाईल मध्ये टाक.
चला, धन्यवाद. येऊ का? Bye bye. अरे वा, हात तरी करा यार. Bye bye.
ते गवतात चोळा म्हणजे निघते माझ चिखल.
होय ना, आता आहे गाडीत माझ्या पाणी.
हा.